Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची तारीख अद्याप घोषित झालेली नसली तरी पंचायत समिती गण व जिल्हा परिषद गटनिहाय आरक्षण जाहीर झाल्याने राजकीय वातावरण तापू लागले आहे. आरक्षण जाहीर होताच अनेक जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवारांनी आपल्या संभाव्य उमेदवाराची चाचपणी सुरू केली असून पक्षांतर्गत उमेदवारी मिळवण्यासाठी हालचालींना वेग आला आहे. इस्लापूर जिल्हा परिषद गट हा ओबीसी महिलांसाठी आरक्षित झाल्याने या मतदारसंघात नवीन समीकरणे तयार होत आहेत. या गटातून मुंजाजी बाबूजी पाटील यांचे चिरंजीव आनंदराव मुंजाजी पाटील यांच्या पत्नी संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. मलकजाम गावातील पाटील कुटुंबाला दीर्घकाळचा राजकीय वारसा लाभला असून स्थानिक पातळीवर त्यांचा चांगला प्रभाव मानला जातो. जनतेत स्वच्छ प्रतिमा व संयमी नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आनंदराव पाटील यांच्या पत्नींना महाविकास आघाडीमधून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या गटातील स्पर्धा अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. मतदारसंघात त्यांच्या संभाव्य उमेदवारीबाबत जनतेत उत्सुकता असून स्थानिक पातळीवर त्यांच्या समर्थनार्थ चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान त्यांच्या नावाच्या चर्चेमुळे इतर इच्छुक उमेदवारांच्या भुवया उंचावल्या असून इस्लापूर जिल्हा परिषद गटातून चौरंगी लढतीची शक्यता निर्माण झाली आहे. निवडणुकीची औपचारिक घोषणा होताच या गटात चुरशीची निवडणूक होणार असा अंदाज व्यक्त केला जात आहे. Bureau report, Gknews Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.